नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य करत जरांगेंना इशारा दिला होता. मात्र अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर आता जरांगे पाटील यांनी देखील अजित पवारांना जोरदार प्रत्युत्तर देत शेलक्या शब्दात फटकारला आहे. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, तुम्ही गप्प होतात ते जमत होतं, कारण तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहात की विरोधात हे कळत नव्हतं. मात्र आता तुमचं खरं रूप समोर आलेलं आहे. तुम्ही मराठ्यांना विनाकारण जागं केलं. तुमचं बारामतीवर किती प्रेम आहे ते कळलं आहे. तुमच्या जे पोटात होतं ते ओठांवर आलेलं आहे. मराठ्यांचं वाटोळं करण्याची तुमची जी जुनी सवय आहे ती पुन्हा लक्षात आली आहे. एवढंच नाही तर तुम्हीच भुजबळांना मराठ्यांच्या अंगावर सोडलं हे आता सिद्ध झालं. तरी आम्ही शांततेच्या मार्गाने आरक्षणाचा लढा देणार आहोत. सरकारने 20 तारखेपर्यंत निर्णय घेतला नाही तर मराठे मुंबईत धडकतील असा इशारा जरांगेंनी यावेळी दिला आहे. एवढंच नाही तर राज्यामध्ये 54 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. या नोंदींमधून साधारण 2 कोटींपेक्षा जास्त मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकेल. मात्र याच नोंदींच्या आधारावर मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावं, सगळे सोयऱ्यांचाही आरक्षणात समावेश करावा अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.